कांदा खोबऱ्याचं वाटण न करता आज आपण पाहणार आहोत हिरव्या मुगाची भाजी, झणझणीत आणि चमचमीत अशी झटपट होणारी, संध्याकाळच्या जेवणामध्ये उत्तम असा पर्याय आहे. भातासोबत, भाकरीसोबत, कशासोबतही खाता येईल. तर सगळ्यात अगोदर इथे मी घेतलेले आहेत hirve mug. हे अख्खे मूग मी तीन ते चार तास भिजत घातले होते. आता हे आपल्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. तर आता ते साईडला ठेवून देऊया आणि सोबतच आपल्याला लागणार आहे लसूण पाकळ्या, आलं, आवडीनुसार हिरव्या मिरच्या आणि भरपूर अशी कोथिंबीर. तर हे सगळं आपल्याला मिक्सर जारमध्ये घालून घ्यायचं आहे आणि सोबतच यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे एक चमचाभर जिरे. तर हिरव्या वाटणामध्ये जिरे घातले की छान टेस्ट येते. आता आपल्याला झाकण लावून याची पेस्ट करून घ्यायची आहे. तर पाण्याचा अजिबात इथे मी वापर केलेला नाहीये. तर या पद्धतीचं इथं हिरवे वाटण तयार झालेलं आहे. आता ही देखील आपण तयारी साईडला ठेवून देऊया आणि सोबतच इथे मी एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि एक टोमॅटो घेतलेला आहे. तर आता आपण फोडणी करून घ्यायची आहे. गॅसवर मी कढई गरम करून घेतली, त्यामध्ये साधारण दोन चमचे तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल थोडंसं जास्त वापरलं की या भाजीला छान चव येते. आता यामध्ये एक चमचाभर मोहरी घालून घ्यायची. मोहरी छान तडतडली की हिंग घालून घ्यायचं आहे, कारण कारण जेव्हा कधी आपण कडधान्य करतो तेव्हा हिंग न चुकता न विसरता घालून घ्यायचंय. आता यामध्ये मीडियम आकाराचा जो कांदा आपण बारीक चिरून घेतला होता तो घालून घ्यायचा आहे. कढीपत्त्याची पाने घालून घ्यायची आणि दोन तीन मिनिटं मीडियम गॅसवर क कांदा आपल्याला सॉफ्ट होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. दोन तीन मिनिटं कांदा सॉफ्ट झाला की आता यामध्ये आपल्याला जे वाटण तयार केलं होतं ते घालून घ्यायचं आहे. त्यामुळे स्टार्टिंगला मी कांदा जास्त परतवून घेतलेला नाहीये, कारण आपल्याला वाटण देखील परतवून घ्यायचंय. वाटण परतताना देखील कांदा परतला जाईल, त्यामुळे अगोदर सॉफ्ट करायचा, नंतर वाटण घालून घ्यायचंय आणि दोन्ही एकत्र दोन तीन मिनिटं परतवून घ्यायचंय. आता बऱ्यापैकी परतवून झालं की आता यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचा आहे. आपण इथे लसूण आणि मिरच्या कच्च्या वापरल्या होत्या, त्यामुळे वाटण आपल्याला परतवून घेणं गरजेचं आहे. हळद घालून घ्यायची, पुन्हा दोन तीन मिनिटं परतवून घ्यायचंय. आता यामध्ये आपण जे hirve mug स्वच्छ धुवून घेतले होते ते घालून घेणार आहोत. तर इथे मी कढईमध्ये करून घेतेय भाजी. तुम्हाला जर कुकरमध्ये करून घ्यायची असेल तर भिजल्यामुळे मूग शिजण्यासाठी जास्त फारसा वेळ लागत नाही, एक शिट्टी पुरेशी आहे शिजण्यासाठी. तर मी कढईमध्ये करत आहे, त्यामुळे साधारण दहा मिनिटं मीडियम गॅसवर मी हे शिजवून घेणार आहे. तर मूग घालून झाले की छान मिक्स करून घ्यायचंय आणि गरजेनुसार यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. त्याच मिक्सर जारमध्ये मी पाणी घालून घेतलेलं आहे, कारण शिल्लक राहिलेलं जे वाटण आहे मिक्सर जारला चिटकलेलं असतं ते यामध्ये मिक्स होऊन जातं, त्यामुळे मी मिक्सर जारमध्येच पाणी घालून घेतलं. साधारण मी इथे दीड ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे.
तुम्हाला इथे जर आणखी ग्रेव्ही हवी असेल तर तुम्ही आणखी इथे पाणी वाढवू शकता. आता चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आणि भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर एकदा मधून अधून चेक करायचं, भाजी भाजी शिजल्याच्या नंतरच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर इथे बऱ्यापैकी भाजी शिजलेली आहे, इतपत तुम्ही पाहू शकता. यापेक्षा जास्त मी भाजी शिजवणार नाहीये, जास्त जर गाळ झाला तर ती खायला चवदार लागत नाही. तर परफेक्ट इथे भाजी शिजली. आता मी गॅस बंद करून घेतेय आणि गरमागरम ही भाजी आपल्याला सर्व करून घ्यायची आहे. आवडत असल्यास भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची. चपाती, भाकरी किंवा भात कशासोबतही खाण्यासाठी खूपच टेस्टी लागते. तर आजची हिरव्या वाटणातली हिरव्या मुगाची भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन झटपट होणाऱ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. बाय.